Amravati शहरालगत असलेल्या नांदगाव पेठ MIDCतील गोल्डन फायबर कंपनीत काम करणाऱ्या महिला आणि पुरुष कामगारांना आज 12 जानेवारी रोजी विषबाधा झाल्याची घटना समोर आली आहे. मनसे जिल्हाध्यक्ष पप्पू पाटील यांनी या घटनेत तातडीने हस्तक्षेप करत अनेक महिलांना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक माहितीनुसार कंपनीतील पिण्याच्या पाण्यातून विषबाधा झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. सध्या 100हून अधिक महिलांना उलट्या, अस्वस्थता आणि पोटदुखीचा त्रास होत आहे. मनसेचे पप्पू पाटील यांनी कंपनी व्यवस्थापनावर गंभीर आरोप करत त्यांच्या हलगर्जीपणाचा निषेध केला. व्यवस्थापकांना फटकारत त्यांनी कामगारांच्या आरोग्याशी खेळ केला सहन केला जाणार नाही असे ठणकावले. विषबाधा झालेल्या कामगारांवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असून रुग्णालयात मोठी गर्दी झाली आहे. या घटनेमुळे कामगार वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी कंपनीतील पाण्याचे नमुने घेतले असून तपासणी सुरू आहे. या प्रकरणी कंपनी प्रशासनाची जबाबदारी निश्चित करण्याचीही मागणी जोर धरत आहे. कामगारांच्या आरोग्य सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा गंभीर विषय असून प्रशासनाने योग्य ती कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे.
8, 9 9 तक्रारी आहे तुमच्या पोलीस स्टेशनला. आता उद्या सीपीला भेटतो आणि सांगतो काय काय धंदे आहेत. तक्रारी दे पोलीस स्टेशनला यांच्या, तर कोण आहे तर 9 वाजतापासून यांच्या इथं ते सर्व त्रास सुरू झाला. यांनी कोणाला बाहेर नाही येऊ दिलं, अंदरच ट्रीटमेंट चालवली. एक पोरगा बाहेर आला, पोलीस स्टेशनला मला भेटला. तो म्हणे आमचा प्रकार, आम्ही म्हणे इथं ऍडमिट झालेलो आहो म्हणे, कोणी हे दखल नाही घेऊन राहिले म्हणे. त्याला घरी सोडलं आणि त्याला म्हणे तू घरी जा. नंतर मी पोलीस स्टेशन मधून गाडी घेऊन गेलो, तेव्हा ह्या सर्व महिला इथं आल्या आणि अजूनही महिला येऊन राहिल्या. शिफ्ट सुटल्यावर, म्हणजे मानवता एवढी यायची, शिफ्ट सुटल्यावर त्या महिला इथं जाताना तो अरे रे, तो रावत काय सांगत होता की हे जेवढे जण आहे यायचं तुम्ही हे करा म्हणे, ऍबसेंटी मांडा म्हणे. मुगलाई लागली आहे का?
हा दबाव ना दाबण्याचा प्रयत्न केला का कोणीतरी?
बिलकुल पूर्ण दाबण्याचा सांगून राहिले ना ते की आम्ही पहिले तिथेच डॉक्टर बोलावले. मला सांगा, अशी घटना झाल्यावर रुग्णालयात बोलावलं पाहिजे ना, सामान्य रुग्णालयात. हे म्हणते आम्ही तिथे इलाज करून राहिलो. इथं आल्यावर काही महिलांना दस्त उलट्या होऊन राहिल्या. म्हणजे ट्रीटमेंट इथं घेत असते हॉस्पिटलमध्ये, तिथं नसते करत.
त्याची ट्रीटमेंट चालूच होती.
तुमचं हॉस्पिटल आहे काय?
PSC आहे, PSC आहे ना आपल्याकडे, आपलं OSC आहे ना आपल्याकडे, त्याच्यात ते ट्रीटमेंट चालूच होती.
हॉस्पिटल आहे काय ते? इथं 100 महिला, 100 महिला, तुमची इथं 100 महिलांची व्यवस्था आहे का तिथं?
डॉक्टर गुरुवार साहेब आले होते.
एकाची असते. आम्हाला सांगता का तुम्ही?
ते फर्स्ट एड सेंटरच आहे, चेकअप करून आम्ही तिकडे पाठवणार होतो. आम्ही त्यांना
कधी पाठवणार होते? 9 वाजतापासून प्रकरण, आता शिफ्ट सुटण्यावर आली. 3 वाजता शिफ्ट सुटते.
नाही, 11-12 वाजतापासून सुरू झालं होतं सगळं.
मग 3 वाजता शिफ्ट सुटते.
ऑलरेडी चेकअप करून
काय ते कामगारांचं तिथं नेहमीच त्या कंपनीशी वाद सुरू असतात. कंपनीने नेहमी ते काम कंपनी नेहमी कामगारांना दाबून ठेवते आणि म्हणून आज सकाळी मला फोन आला की कंपनीच्या काही लोकांना विषबाधा झाली आहे, महिला आणि पुरुष दोन्ही होते. आणि मग त्याच्यातून कंपनीवाले कामगार प्रतिनिधींना कामगारांना भेटू देत नाही. तर मग मी त्यांच्याशी संपर्क साधला. जे तिथे HR होते त्यांनी सांगितलं की प्रकरण काही नाही, 2-3 जणांचं प्रकरण आहे, फक्त पाण्यातून त्यांना पाण्यामुळे विषबाधा झाली. मात्र जे नंतर मला जास्त फोन आल्यावर मग मी पोलीस स्टेशनला गेलो आणि पोलीस स्टेशनला काही कामगार हे तिथं आले होते, गळलेले होते, त्यांना मी हॉस्पिटलला पाठवलं आणि पोलीसवाल्यांना सांगितलं की तुम्ही त्या कंपनीत जायला पाहिजे. तर पोलीसवाल्यांना घेऊन मी कंपनीत जेव्हा गेलो तर जवळपास 80 महिला ह्या इथं आल्या, अजून काही महिला येऊन राहिल्या आणि काही महिला ह्या घरी आराम करण्यासाठी गेल्या. आणि सकाळपासून यांचा एकच प्रयत्न सुरू होता की हे प्रकरण अंदरच्या अंदर दबलं पाहिजे. तिथंच डॉक्टर बोलावले, तिथंच यांना गोळ्या दिल्या, ORS दिलं, पण मात्र दिवसेंदिवस तो जसा जसा वेळ जात होता तसा तसा त्रास वाढत होता. इथं आल्यावरही काही महिलांना उलट्या झाल्या आणि दस्ता आणि उलटीचा हा प्रकार अमानवतावादी हे सर्व कंपनी करत होती आणि त्याच्यामुळे त्या कामगारांमध्ये रोष होता. अशा प्रकारच्या भरपूर कंप्लेंट ह्या नांदगाव पेठ पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि म्हणूनच या सर्व प्रकरणाची गंभीर चौकशी झाली पाहिजे याची मागणी आम्ही करणार आहोत.
कंपनीची हलगर्जी म्हणावं लागेल का याच्यामध्ये?
कंपनीचा हलगर्जीपणा नाही, पिळवणूक सुरू आहे कामगारांची पूर्ण. म्हणजे आता तुम्ही पाहायला असाल की सकाळी 9 वाजतापासूनचं प्रकरण 2 वाजून राहिले, त्यांची शिफ्ट 3 वाजता सुटते, 2:45ला आम्ही तिथं पोहोचल्यावर पोलिसांनी नंतर तिथं घेऊन आलो. म्हणजे कंपनी स्वतः कोणतेही पाठवायसाठी काही तयार नव्हतं, मात्र इथं आल्यामुळं हे सर्व प्रकरणं उघडकीस आलं.